ज्ञानोबारायांनी लिहिले, वैराग्य परते ज्ञानास तगणेच नाही. जर आपल्याला वैराग्य नसेल ना, आपल्याकडं आपल्याकडे भरपूर प्रकारचं ज्ञान आला, सगळ्या प्रकारचं ज्ञान आपल्याला आलं, पण आपल्याला वैराग्यच आलं नाही तर ते ज्ञान टिकत नाही. आणि म्हणून वैराग्यापरते ज्ञानास टिकणेच नाही हे विचारून ठाई ठेविले देवे. देवानेच सांगितलं आहे की प्रत्येक साधकाला, प्रत्येक माणसाला वैराग्य पाहिजे. वैराग्याशिवाय हे ज्ञान प्रगट होत नाही. आणि ते वैराग्य येण्यासाठी आपल्याला संतांची संगत धरायला पाहिजे किंवा शास्त्राचं वाचन पाहिजे, साधना पाहिजे आणि माणूस तापला पाहिजे. संसार तापे तापलो देवा, करिता सेवा कुटुंबाची, म्हणून तुझ्या आठवले पाय. तुकोबाराय सांगतात, संसार तापे तापलो देवा, संसारामध्ये ताप दुःख कष्ट आले आणि मला ताप चढला. संसार तापे तापलो देवा, करिता सेवा कुटुंबाची. हे तुकोबारायांनी स्वतःला बोलले, पण ते आपल्यासाठी आपले डोळे उघडले त्यांनी. जोपर्यंत संसारामध्ये ताप नाही, दुःख नाही, कष्ट नाही, तोपर्यंत माणूस भजन करणार नाही, तोपर्यंत त्याला वैराग्य येणार नाही, विवेक प्रगट होणार नाही. आणि म्हणून हे सगळे जेवढे साधू संत आहेत, त्या साधू संतांना लोकांनी जेवढं जेवढं त्रास दिलं तेवढे तेवढे तापले. आणि तापले ना शांतीसाठी कुठे गेले तर गुरुला शरण गेले. कारण गुरु शांती कोणाकडे आहे तर शांती गुरुकडे आहे. बरं, ती शांती गुरुकडे आहे म्हणजे काय आहे? तो आपल्याला असंच काहीतरी शांती देतो का? नाही नाही, तो संतांच्या मार्गावर चालायला लावतो. संतांच्या मार्गाने चाललो तरच आपल्याला हे ज्ञान प्रगट होईल. आणि संतांच्या मार्गाने चालणं म्हणजेच ज्ञान प्रगट करणं. बाकी इतर तुम्ही इतर तुम्हाला गुरु भेटतील आपल्याला, कुठे तुम्ही ह्या पंथामध्ये जाल, त्या पंथामध्ये जाल, पण जोपर्यंत संत भेटत नाही, म्हणून संतांचे ने अंग लगे पापाचे जिनुने गंगे. काय सांगितलंय? संतांच्या स्पर्शाने गंगा पवित्र होतात. गंगा, ती गंगा किती मोठी आहे बघा, तिचा विस्तार किती आहे आपल्याला सांगता येणार नाही, पण ती संपूर्ण गंगा संतांच्या पदस्पर्शाने पावन होतो, पवित्र होतो. संतांचे ने अंग लगे पापाचे जिनुने गंगे, तेने संत संगे सुचित्व कैसे. ज्ञानोबाराय ठामपणे सांगतात. मग संतांच्या संगतीमध्ये आपल्याला सुचित्वपणा येणार नाही का? निर्मलपणा येणार नाही का? आपलं अंतःकरण मलिन आहे ते स्वच्छ होणार नाही का? मलिन अंतःकरण आहे आपला. आणि संताला शरण माणूस कधी जातो?
तर पापा तापा झाली तुटी, दैन्य गेले उठाउटी. जेव्हा ता पाप होतं माणसांकडनं आणि त्याचा पापाचा ताप येतो माणसाला. ताप असंच येत नाही माणसाला, काहीतरी माणसाच्या हातातून कर्म घडतात आणि कर्म घडल्यानंतर ताप येतो. आणि म्हणून पापा तापा झाली तुटी आणि दैन्य गेले उठाउटी. पापाची आणि तापाची ताटातूट करणारा कोण आहे? तर सद्गुरू. आणि म्हणून सद्गुरू काय आहे? सद्गुरू प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूपच आहेत ह्या कलियुगामध्ये आणि ह्याच्या आदल्या युगामध्ये पण. सद्गुरू हेच आपले परमात्मा स्वरूप आहेत. कारण ते काय करतात? आपल्या आत्मस्वरूपाची ओळख करून देतात सद्गुरू. आपलं स्वरूप साक्षात्कार होणं म्हणजे आपल्याला ज्ञान होणं, आणि ह्याच्यासाठी वैराग्य पाहिजे. म्हणून तिले वैराग्य परते ज्ञान असं तज्ञच नाही. जो का वै वैराग्याच्या निर्धारी ज्ञान साधनार्थ विचारी. म्हणजे वैराग्य आलं, माणसाला ताप झालं तरच माणूस काय करतो? साधना करतो आणि साधनेतून ज्ञान होतो. ज्ञानी भरपूर आहेत जगामध्ये, सर्वसामान्य लोक संतांपेक्षा ज्ञानी आहेत, पण त्यांच्याकडे साधन नाही. साधन म्हणजे काय? की आपल्या परमात्मा, आपल्या आतमध्ये असलेल्या त्या परमात्म्याशी एकरूप कसं व्हायचं, त्याचं भजन कसं करायचं, आपल्या आत्मतत्वाशी एकरूप कसं व्हायचं आणि आपल्या आत्मानंदामध्ये आपण आत्मानंदामध्ये कसं जगायचं आत्मानंदामध्ये. कारण संसारामध्ये सगळं तापच आहे. प्रत्येक माणसाला संसारामध्ये ताप, दुःख आणि कष्ट आहेतच. आणि मग ते कष्ट आपल्याला ताप दुःख या याच्यातून झालेलं जे काय आपल्याला त्रास आहे तो आपल्याला कमी करायचा असेल तर संतांना शरण जावं लागतो. आणि मग साधना साध ज्ञान साधनार्थ विचारी शिखासूत्र कर्म त्याग करी आत्मचिंतनावरी निजनिष्ठा. आणि मग साधक काय करतो तर आपल्या आत्मचिंतनामध्ये निजनिष्ठा ठेवतो, म्हणजे आत्मचिंतन करतो. चिंतन कसलं करायचं? देवाचं करायचं. चिंतन कोणाचं करायचं? मूर्त्यांचं करायचं. चिंतन कोणाचं करायचं? इथं सरळ लिहिलं आहे आत्मचिंतन, म्हणजे आपल्याच आत्म्याचं चिंतन आपल्याला करायचं आहे. चिंतन कोणाचं करायचं? आपल्याच आत्मस्वरूपाचं चिंतन आपल्याला करायचं आहे. बाहेरच्या बाहेरच्या मूर्त्यांचं तुम्ही चिंतन केलं तर तुम्हाला आत्मज्ञान होणार नाही. कारण आत्मज्ञान म्हणजे काय? त्यांनी सांगितलं आत्मज्ञान म्हणजे पाहावे आपणाशी आपण या नाव ज्ञान. आपल्या आत्मस्वरूपाला बघणं, आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप होणं म्हणजे आत्मज्ञान आहे.
शिखासूत्र कर्म त्याग करी. बघा, शिखासूत्र म्हणजे काय? शिखा म्हणजे आपल्या संतांच्या डोक्यावर बघा मोठ्या मोठ्या जटा असतात. जटा पण नाही, जटेची पण गरज नाही. सूत्र म्हणजे जानव्याची पण गरज नाही. पण आत्मचिंतनावरी निजनिष्ठा. बघा काही ब्राह्मण काय करतात, तर ब्राह्मण बरेचसे सगळेच ब्राह्मण जवळजवळ जानवा घालतात, जानवा घालतात, काही काही शिखा पण वाढवतात, म्हणजे जटा पण वाढवतात. पण जानवा घेऊन त्या आत्मस्वरूपाची जाणीवच नसेल, जाणीवेचा काय फायदा आहे? जाणवा म्हणजे जाणीवच येणं, म्हणजे जाणीवच म्हणजे काय? जाणीवेत म्हणजे त्या आत्मतत्वाची ओळख घेणं, आत्मस्वरूपाशी एकरूप होणं ही जाणीव. आणि ती जाणीव होण्यासाठी त्यांनी काय सांगितलंय? आत्मचिंतनावरी निजनिष्ठा. बघा काय सांगितलंय, म्हणजे आपल्या आत्मचिंतनामध्ये, आपल्या आत्मस्वरूपामध्ये निजनिष्ठा, स्वतःच्या आत्मचिंतनावरती निष्ठा पाहिजे. चिंतन अखंड चाललं पाहिजे. अखंड चिंतन विठोबाचे, पांडुरंगाचे चिंतन करता यायला पाहिजे. जो का वैराग्याचा निर्धारी, ज्ञान साधनार्थ विचारी, शिखासूत्र कर्म मा कर्म त्याग करी. म्हणजे तो जटा पण वाढवत नाही, त्याच्याकडे जाणवं पण नसतो, अगदी साध्या वेशामध्ये असतो. निलक नाही दिसतो तरी देहधारी, परंतु काहीच नाही अंतरी. तयास पाहता वरी वरी समजेल कसे, दिसेल कसे. सद्गुरू कसे असतात? साधे असतात. आता आमचे सद्गुरू साधे होते, एकदम एकदम साधे, अगदी बनेन आणि साध्या लेंग्यावर राहायचे. विचार करा, होत्या का शिखा वाढल्या होत्या का त्याच्या? जाणवं होतं का गळ्यामध्ये? फक्त एक तुळशी माल गळा, गोपीचंद टिला आणि हृदयी कलवला वैष्णवांचा. वैष्णव पंथामध्ये या, हे वैष्णव पंथातलं ज्ञान आहे. तुकोबाराया, ज्ञानोबाराया, हे नाथ महाराज वैष्णव पंथातलं ज्ञान आहे. म्हणून इथं काय सांगितलं आहे? शिखा सूत्र कर्म त्याग करी. शिखा नाही, गळ्यामध्ये जानवं नाही, वरती जटा नाही, पण आत्मचिंतनावरी निजनिष्ठा, आपल्या आत्म्याच्या चिंतनामध्ये, आत्मचिंतनामध्ये निजनिष्ठा, स्वतःच्या आत्मस्वरूपावर निष्ठा, आत्मानंदावरती निष्ठा, आत्मस्वरूपावरती निष्ठा. आणि आत्मचिंतन अखंड करायला पाहिजे. प्रत्येक साधक साधकाचा आमचा धंदा हरिगोविंदा म्हणजे काय? सातत्याने गोविंदो गोविंदो मना लागली या छंदू. बघा मीराबाईंनी सांगितलं की नाही की मला अखंड त्या गोविंदाचं छंद लागलं, आणि तसं आपल्याला छंद लागलं पाहिजे. आणि तो सगळ्यात काय सांगितले, तो संन्यासी सांगितले. असा संन्यासी पाहिजे.
ऐसा जो त्याग विलास या नाव विविदिशा संन्यास, ऐशिया निष्ठे वर्ते तो हंस एक परमहंस हा म्हणते. कोणी याला हंस म्हणतात तर कोणी याला परमहंस म्हणतात. हंस म्हणजे काय? तर हंस क्षीरज्ञान. हंस म्हणजे काय? हंस काय करतो? आपल्या संप्रदायाला मूळचं नाव हंस संप्रदाय आहे. काय नाव आहे? हंस संप्रदाय. हंस काय करतो? तर पाणी आणि दूध वेगळं करतो. हंस काय करतो? फक्त दूधच तेवढा घेतो आणि पाणी तिथेच ठेवून देतो. तसं आपण सगळे जे काय भाराभर चिंधे आपले आहेत, अनेक प्रकारचं ज्ञान आहे जगामध्ये, अनेक प्रकारचे पंथ आहेत जगामध्ये, अनेक प्रकारचे लोक आश्रमामध्ये बसलेले आहेत. पण हंस संप्रदाय कर काय करतो? तर फक्त आणि फक्त सार घेतो. सार म्हणजे काय? हे ते सार भगवंत, भगवंतच सार आहे. भगवंताशी एकरूप कसं होणं हेच सार आहे. याच्या व्यतिरिक्त जे काय ज्ञान आहे ते टिकाऊ पण नाही, ते टाकाऊ ज्ञान आहे. आपल्या आत्मस्वरूपाशी महावाक्याचा उपदेश भला, त्याचा जप नाही बोलिला. तिथेचा विचार केला पाहिजे साधक. काय सांगितलं आहे? महावाक्याचा उपदेश आहे, त्याचा जप नाही सांगितला, तेथेचा विचार केला पाहिजे साधको. संत रामदास सांगतात महावाक्याच्या बोधातूनच आपल्याला आपल्या आत्म्याचं ज्ञान होतं, आत्मस्वरूपाशी एकरूप होता येतो. आणि म्हणून इथे काय लिहिले आहे, जो आपला श्वास जातो येतो जातो येतो सोहम हंसा, ते ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे. आणि म्हणून त्याला काय लिहिले, हंस किंवा एक परमहंस हा म्हणते. या संप्रदायाला कोणी हंस संप्रदाय म्हणतात, कोणी परमहंस संप्रदाय म्हणतात. रामकृष्ण परमहंस बघा आपल्या आपल्या संप्रदायाचे होते. नाव त्यांचं काय होता? रामकृष्ण, पण त्यांनी मुलं परमहंस म्हणजे ह्याच संप्रदायाचे होते. म्हणजे संपूर्ण भजन आपल्या श्वासावर चाललं पाहिजे. जो श्वास येतो जातो येतो जातो, आणि तो संप्रदाय हंस. आणि त्या संप्रदायातून काय होतो तर आपण डायरेक्ट आपण आत्मतत्वाशी एकरूप होतो, आपल्या आत्म्याशी एकरूप होतो. अनेक ठिकाणी आपण भटकण्यापेक्षा, हे भटकंती मागे फिरण्यापेक्षा जो आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप करून देईल. आणि म्हणून लिहिले जीव शिव ऐक्य करीत तो सद्गुरू, लिहिले की नाही? आपल्या जीवाचा ना शिवाचा ऐक्य करून देणारा तो सद्गुरू. बरं, जीवशिवाचा ऐक्य का होत नाही? तर त्याच्यासाठी संत रामदासांनी लिहिलं आहे की जीवाच्या आणि शिवाच्या मध्ये जो मनाचा पडदा आलेला आहे, तो मनाचा पडदा, त्या मनाच्या पडद्यावर काय होतो, तो संपूर्ण स संसार चित्र आपला उमटलेला आहे. त्या मनाच्या पडद्यावर विषय आहेत, त्या मनाच्या पडद्यावर अहंकार आहे, त्या मनाच्या पडद्यावर त्रिगुण आलेले आहेत आपले, रजगुण, तमगुण, सत्वगुण. म्हणून ज्ञानोबारायांनी लिहिले, जै संसार चित्र उमटे मनोरूपी पटू फाटे. ज्याच्यावर संसार चित्र उमटला जातो आणि मनोरूपी पटू फाटे, मनावर आलेला पडदा फाटला जातो. सरोवर आटे मग प्रतिमा नाही. जसा एखादा सरोवर आहे, त्या सरोवरावर सरोवरामध्ये आपल्याला आपलीच प्रतिमा दिसतो, आपला बिंब प्रतिबिंब दिसतो आपल्याला. पण सरोवरातलं पाणी आटल्यावर दिसेल का? नाही दिसणार. मग सोहम हंसा तत्वमसी म्हणजे काय, जो आपला श्वास जातो येतो जातो येतो, त्या श्वासाकडं आपण लक्ष दिला पूर्णपणे, त्याच्याशी एकरूप झालो की आपले विचार पूर्णपणे थांबले जातात. आणि विचार विचार मनावरती आलेला जो पडदा आहे तो विचारांचा पडदा आहे. आणि विचार जिथे थांबले जातात तिथे आपल्याला परमात्म्याची प्राप्ती होतो. तो परमात्मा आहे. सोहम हंसा तत्वमसी तेची परब्रह्म तुची आहेसी. आणि ते तत्व आपलं परब्रह्म आहे. सोहम हंसा जो श्वास जातो येतो जातो येतो, बघा तुम्ही अनुभव घ्या, या अनुभवाचे बोला मी तुम्हाला सांगतो. तुम्ही सातत्याने त्या श्वासाकडे लक्ष देत राहिला तर पूर्णपणे आपल्याला आपले विचार थांबले जातात आणि पूर्णपणे आपल्या देहाचा विसर पडतो. सोहम हंसा तत्वमसी तेची परब्रह्म आणि तेच तत्व आपण आहोत. आणि मग आपण आपल्या आत्मतत्वाशी एकरूप होतो. म्हणजे स्वयंभू जे आपलं चैतन्य आहे ते स्वयंभू चैतन्य आपलं तयार होतो. मनाचा पडदा मनोरूपी पटू फाटे, मनाचा पडदा फाटून जातो. सरोवर आटे मग प्रतिमा नाही, मग तिथे कसलीच प्रतिमा नाही, कसलेच विचार नाही तिथे. मग जिथे विचार नाही, जिथे विचारच नाही कसले, तिथे आपण आत्मस्वरूपाशी एकरूप होतो, म्हणजे आत्मानंदामध्ये जातो. आणि म्हणून इथं एक परमहंस हा म्हणती, याला काय म्हणतात, याला परमहंस असं म्हणतात. एक परमहंसाचे लक्षणं, ऐक परमहंसाचे लक्षणं ज्ञान परिपाके परिपूर्ण. आणि ह्या परमहंसाची लक्षणं सांगताना नाथ महाराज सांगतात ज्ञान परिपाके परिपूर्ण. आणि हा परमहंस तत्व तुमच्या हातात आलं. आपण पण हंस संप्रदायातलेच आहोत बघा. त्या हंसाने कोणाला सांगितलं हे ज्ञान? हंसाने कोणाला सांगितला? ते ब्रह्माला सांगितला. निर्गुण निराकाराने हंसाचं रूप घेतला, त्याने ब्रह्माला सांगितला. ब्रह्मदेवाने आत्रीला सांगितला, आत्रीने दत्त महाराजांनी सांगितला. दत्त महाराजांनी लक्ष्मण, बलभीम बलभीम सकयानंद, शांतामाई, बंडबाबा, केरोबाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा असं करत करत दिवेकर बाबा, आणि ते ज्ञान आपल्यापर्यंत आलेलं आहे. एक ऐक परमहंसाचे लक्षणं, ज्ञान परिपाके परिपूर्ण. ते लक्षणच असं आहे की ते ज्ञान माणसाला परिपाके परिपूर्ण करतो. हे परिपूर्ण ज्ञान आहे. बाकी सगळे अर्धवट ज्ञान आहे सांगितले. हा हाच एक परिपूर्ण ज्ञान आहे. आणि ह्या ज्ञानातून काय होतो, येत अतएव शांती वळंगे अंगण, शांतीचं अंगण तयार होतो. आपल्या मनामध्ये, मनाच्या अंगणामध्ये शांती शोधत येतो आपल्याला. ह्या साधनेतून आपल्याला काय करतो, येत एव शांती वळंगे अंगण, शांती आपल्याला शोधत येतो या परमहंसाच्या तत्वातून. हंस संप्रदायाचं जे ज्ञान आहे, सहमहंसा तत्वमशी तेची परब्रह्म तूची आहेशी, विचार पाहता अशी स्थिती सहज होते. संत रामदास सांगतात अशी स्थिती प्रत्येक साधकाची होते. मग आपली झाली नाही का? मग आपल्याला ते ज्ञान प्रगट करून घ्यायला पाहिजे. साधना आपण परिपूर्ण करायला पाहिजे. साधनेशिवाय काहीच होणार नाही. साधन निष् साधनरूपी भक्तीच्या युक्ती आहेत आणि त्या युक्ती आम्हाला आमचे सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, पांडुरंग बाबा यांनी आम्हाला सांगितल्या. युक्ती युक्तीनं जावं लागतं आपल्याला. प्रत्येक ठिकाणी युक्ती आहेच. धंद्यामध्ये युक्ती आहे, संसारामध्ये युक्ती आहेत, मुलांना सांभाळायची युक्ती आहे, बायका मुलांना सांभाळायची युक्तीच आहे सगळीकडे. आणि भक्ती पण युक्तीनंच करता यायला पाहिजे आपल्याला. येत येव शांती ओलंगे अंगण देख तिन्ही गुण मिथ्यात्वे. आणि तिन्ही गुण मिथ्या आहेत आपल्याला वाटतं नंतर, म्हणजे तिन्ही गुण हे निघून जातात, खोटे आहेत तिन्ही गुण. आणि प्रत्येक माणसाला गुणांचा त्रास आहे. म्हणून ज्ञानोबारायांनी लिहिले, तू गुणत्रय ते आव्हेरी, मी माझ्या ऐसे न करी, एक आत्मसुख अंतरी विसंबोधनी. तिसऱ्या अध्याय सांगतात, तू गुणत्रय ते आव्हेरी, गुण टाकून दे. अरे पण गुण टाकायचे असतील आपल्याला तर कसं टाकता येईल आपल्याला? आणि म्हणून हंस संप्रदायामध्ये या, सोहमहंसा तत्वमशी, आणि तेची परब्रह्म तूच, आपणच ते आहोत, आपणच ते परब्रह्म आहोत. गुण आपल्याला असे टाकता येणार नाही. म्हणून झाले, म्हणून काय सांगतात ज्ञानोबरा, तू गुणत्रय ते आव्हेरी, त्रिगुणांना टाकून दे. गुणत्रय ते आव्हेरी, मी माझ्या ऐसे न करी.
आपण म्हणतो नाही का, हे सगळं माझं माझं आणि भ्रांतीचं होतं. माझा संसार, माझी बायको, माझी मुलं, माझी पैसा, माझा पैसा, माझी इस्टेट, सगळं सगळं आपलं मा माझं माझं म्हणतो का? तर आपल्याकडे गुण आहेत म्हणून. आणि ते गुणच आपल्याला नाचवतात. आणि जिथं गुण निघून जातात तिथे परमशांती आहे. शांती कुठे आहे? गुण निघून गेल्यानंतर गुणच मायेला नाचवतात. आणि म्हणून लिहिले गुणत्रय ते आव्हेरी, गुण टाकून दे. पण गुण टाकता येत नाही का? तर त्या त्रिगुणांना आपल्याला त्याग करण्यासाठी हे तिन्ही देव जेव्हा अत्री ऋषीच्या आश्रमामध्ये जातात तेव्हाच शांत होतात. ब्रह्मा विष्णू महेश हे ज्यावेळेला अत्री ऋषीच्या आश्रमामध्ये गेले आणि ती बालकं झाली हो. काय झाली? बोलली की नाही ती? असेल माझ्या पतीचे तपोबल, बालके होतील तात्काळ. एका सेकंदमध्ये बालक बन बालकं बनवून टाकलं. ही शक्ती कोणाची आहे? ही हंस तत्वाची शक्ती आहे. ही काय परमहंस तत्वाची शक्ती आहे ही. बघा, सृष्टीचे तिन्ही देव अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये गेले आणि आत आणि त्यांनी काय केलं? अनुसयाची परीक्षा घेतली आणि सांगितलं की आम्हाला विवस्त्र भोजन पाहिजे. पण त्या पतिव्रतेने काय केलं? पतिव्रतेने काय केलं? युक्ती वापरली. असेल माझ्या पतीचे तपोबल, काय करतील मन्मथ खल, बालके होतील तात्काळ. बघा, एका क्ष क्षणामध्ये बालकं झाली. एका क्षणामध्ये बालकं करून एवढी ताकद आहे या संप्रदायामध्ये. आणि अत्री ऋषींची पत्नी होती ती. आणि ह्याच संप्रदायामध्ये मी तुम्हाला आता सांगितलं की नाही की ब्रह्माने त्या हंस हंसाचं रूप घेतलं निर्गुण निराकाराने. त्यांनी ब्रह्माला उपदेश केला. ब्रह्माने ब्रह्माने कोणाला केला? अत्रीला केला. अत्रीने कोणाला केला? तर ना दत्त महाराजांना केला. म्हणजे हे संप्रदाय आणि या संप्रदायामध्ये आल्यानंतर हे ज्ञान प्राप्त होतो. म्हणून तर काय लिहिलं आहे, हे तर येऊन शांती ओळंगी अंगण देख तिन्ही गुण मिथ्यात्वे. आणि तिन्ही गुण खोटे आहेत. पण कधी साधना करता करता त्या परब्रह्म तत्वाशी एकरूप झालं, पूर्णपणे देहाचा निराश झाला, तर हे तिन्ही गुण मिथ्या आहेत. पण जोपर्यंत आपण साधनानिष्ठ होत नाही, आपण साधना करत नाही, ध्यानाला बसत नाही, तोपर्यंत गुण आपल्याला नाचवणारच आहेत. गुण काय करतात माणसाला? प्रत्येक माणसाला या मायेमध्ये गुण नाचवतात. माया काही करत नाही, पण ते गुण आहेत ना आपल्याकडे, ते गुण माणसाला नाचवतात. आणि म्हणून आपल्याला आहार सांगितला की सत्वगुण आहे भगवत भक्ती, सत्वगुण सत्वशील व्हा, सत्वाचं सत्वशील आहार खा, सात्विक आहार खा.
तामसी आहार खाल्ला, राजस आहार खाल्ला तर आपल्याला त्रास होणार आहे. मागे आपल्याला नाथांनी सांगितलं. आणि आता पुढे पुढे गुणांचा पण त्याग करायला सांगितलं आहे. मिथ्या मिथ्या जाण कर्माची वार्ता, आपली देख नित्य निष्कर्मता, कर्मक्रिया जे कर्तव्यता ते प्रकृतीचे माथा प्रारब्धे. आणि असं तुम्ही सा असं साधना आपण करत करत गेल्यानंतर मिथ्या जाण कर्माची वार्ता, आपली देख नित्य निष्कर्मता, म्हणजे जे कर्म आहे ते कर्म कोणाला होतात अर्पण, तर ते आपोआपच भगवंताला अर्पण होतात. पण तुम्ही त्या सोहमहंस तत्वमशी म्हणजे त्या हंस तत्वाशी एकरूप झाले तरच, हा लक्षात ठेवा, अन्यथा आपल्याला हे याची आपल्याला भनक पण लागणार नाही, आपल्याला माहितीही होणार नाही. म्हणून गुह्य ज्ञान आहे. कसं हे गुह्य आपल्याला ते शोधायला लागेल. आपल्याला जेही शोधून पाहिले तयासीच सापडले. ज्यांनी शोधून बघितला, ग्रंथ वाचले आणि शोधून शोधा म्हणजे सापडेल. आपल्याकडे म्हण की नाही, शोधा म्हणजे सापडेल. शोधलं तर आपल्याला सापडेल. ग्रंथामध्ये बऱ्याचशा आपल्या गुह्य गुह्य खुणा आहेत, पण ते आपल्याला शोधता यायला पाहिजे. आणि आपली आपल्या अंतःकरणीचा भाव तसा झाला तरच आपल्याला ते शोधता येईल. मिथ्या जाणे कर्माची वार्ता, आपली देख नित्य निष्कर्मता, कर्मक्रिया जे अक कर्तव्यता ते प्रकृतीचे माथा प्रारब्ध आहे. असा जो योगी, असा जो संन्यासी आहे, असं ज्याला हंस त परमहंस तत्व तत्वाचं ज्याला ज्याच्या हृदयामध्ये प्रगट झालेला आहे, तो काय करतो, प्रकृतीचे माथ्या माथा प्रारब्ध आहे. तो काय करतो, प्रकृतीकडे लक्ष घालत नाही. प्रकृतीला जे काय जे काय आपल्या कर्माप्रमाणे प्रारब्धाप्रमाणे जे काय भोग आपल्याला शरीराला यायचे ते येणारच आहेत, आणि त्या शरीराकडे त्याचं लक्ष नसतो. जो परमतत्वाशी, म्हणून ते लिहिलं रामकृष्ण परमहंस, म्हणजे परमहंस तत्व म्हणजे त्या परमहंस तत्वाशी तो एकरूप झालेला रामकृष्ण, आणि म्हणून त्याचं नाव रामकृष्ण परमहंस. आपल्याच या मालिकेतले आहेत ते, आपले आपलेच सद्गुरू आहेत ते. आणि मग असं करता करता आपलं ध्यान जर लागलं, साधकाचं ध्यान लागलं त्या सिद्ध पुरुषाचं, तर सिद्ध पुरुष होतो. आणि मग का प्रकृतीचे माता प्रारब्ध आहे, मग प्रकृतीला जे काय येईल ते प्रारब्धावर सोडून देतो. जे काय प्रकृतीला त्रास आहे, जे काय आपल्याला त्रास आहे, शरीराला जे काय पीडा आहे, ते प्रारब्धाच्या माथ्यावर सोडून आपण त्या आत्मस्वरूपाशी एकरूप राहतो. ऐशी या स्थिती सावकाश त्या नाव जाण परमहंस. बघा याला परमहंस म्हणतात. काय म्हणतात त्याला? रामकृष्ण परमहंस.
नाही, अशी स्थिती झालेला काय म्हणतात, ऐशी या स्थिती सावकाश त्या नाव जाण परमहंस, नाही मठमठिका विलास, नित्य उदास निराश्रयी. आणि त्याला परमहंस तत्व म्हणतात. नाही मठमठिका विलास, अशा माणसाला मठाची पण गरज नाही, मठमठिका घेण्याची पण गरज नाही, पण तो त्या आत्मानंदामध्ये असतो. नित्य उदास निराश्रयी, आणि त्याला कुठल्या मठाचं नाही आणि कसलंच त्याला सहाय्य, निराश्रयी, कसलंच त्याला आश्रय घ्यायची गरज लागत नाही, कारण तो उदास असतो. कसा असतो? उदास म्हणजे लक्षात घ्या, उदास म्हणजे उंच स्थितीला गेलेला. उदास म्हणजे काय? आपण म्हणतो उदास, आज काय उदास आहे, तो तो अर्थ नाही ते. उदास म्हणजे उंच स्थितीला गेलेला आहे की ज्याला या संसाराचं भानच नाही, सगळं ज्याने टाकून दिलेलं आहे. नाही मठमठिका विलास, त्याला मठ लागत नाही, मठिका लागत नाही. आणि नित्य उदास, आणि उदास राहतो म्हणजे उ वरच्या स्थितीला, वरच्या लेवलला गेलेला, म्हणजे आत्मानंदामध्ये गेलेला, त्याला उदास म्हणतात. निराश्रयी, त्याला कसल्या आश्रयाची गरज लागत नाही. का? तर तो या परमहंस तत्वाशी एकरूप झालेला असतो. परमहंस तत्व म्हणजे त्या आदी अनादी काळापासून आलेला हा संप्रदाय आहे. आणि मागच्या अध्यायामध्ये पण आपल्याला ते ब्रह्मदेवाची जे सनकादिक चार मुलं आहेत, त्या मुलांना पण प्रत्यक्ष निर्गुण निराकार ब्रह्मदेवाला उत्तर देता आलं नाही. ब्रह्मदेवाच्या मुलांनी ब्रह्मदेवाला प्रश्न केला की योगाची परम पर परमोच्च अवस्था कोणती, उत्तर देता आलं नाही त्याला. आणि म्हणून त्या निर्गुण निराकाराने हंसाचं रूप घेतलं आणि त्यांना ते ज्ञान आज झालेलं ते मागच्या मला वाटतं तेरावा का किती अध्यायामध्ये झालेलं आहे आपल्या या नाथांनी सांगितलेलं आहे. आता हंस परमहंसाचे धर्म स्वये सांगताये पुरुषोत्तम, त्या धर्माचे विशदवर्म एक सुगम उद्धवा. आता हंस परमहंसाचे धर्म, हंस परमहंस काय आहे आणि त्याचा धर्म काय आहे, स्वये सांगत आहे पुरुषोत्तम, प्रत्यक्ष भगवान परमात्मा सांगत आहे त्या धर्माचे विशद वर्म ऐक सुगम उद्धवा. आता तो धर्म कसा आहे परमहंस आणि त्याचा वर्म काय आहे, विशद वर्म काय सांगितलं आहे, विशद म्हणजे विस्तारासहित त्याचं वर्म. एक सुगम उद्धवा, तुला सोप्या भाषेत करून उद्धवा मी सांगतो. आणि ते आपल्याला कितव्या श्लोकामध्ये आहे, तर आपल्याला अठ्ठावीसव्या श्लोकामध्ये आहे.